नमस्ते, हरिओम. गणपती स्थापना आल्यानंतरून गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची कशी, असे सुद्धा विविध प्रकारचे प्रश्न आपल्याकडे येत असतात. याच्यावरती आज आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपण याच्यावरतीच आज चर्चा करणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्याला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती इतरांपर्यंत सुद्धा पाठवा, जेणेकरून सर्वांना काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे याची माहिती प्राप्त होते. सर्वात प्रथम आपण आज विषय घेणार आहे, चर्चा करणार आहे की गणपतीची मूर्ती कशी असायला पाहिजे. बरेचसे जण गणपतीची मूर्ती ही उभी घेतात आणि उभी गणपतीची मूर्ती आणून घरामध्ये स्थापना करतात, पण शास्त्राप्रमाणे गणपतीची मूर्ती उभी नको आहे. गणपतीची मूर्ती ही बसलेली पाहिजे सदैव. बरेचसे जण गणपती बाप्पांची मूर्ती ही रुद्र स्वरूपामध्ये घेतात, म्हणजे शंकर भगवंताचं रूप असलेली गणपती बाप्पांची मूर्ती येते घरामध्ये, किंवा विष्णू भगवंताचं रूप असलेलं मूर्ती आपण विकत घेतो. काही काही ठिकाणी आम्ही बघितलंय गणपती बाप्पांना ब्रह्मदेवतेचं स्वरूप दिलं जातं, चार चार मुख बनवले जातात. अशी गणपती बाप्पांना मूर्ती स्थापना करून आपण पूजा नाही करायला पाहिजे, हे शास्त्राप्रमाणे विरुद्ध आहे. तर हे सगळं करत असताना 10 दिवस तर आपण गणपती बाप्पांची खूप चांगल्या पद्धतीने आराधना करतो. पहिल्या दिवशी शास्त्राप्रमाणे गणपती बाप्पांना आपण स्थापना करण्यासाठी गुरुजींना आमंत्रित करायला पाहिजे आणि गुरुजींना बोलून आपण विधिवत प्राणप्रतिष्ठा करायला पाहिजे. हे करत असताना मूर्ती शक्यतो प्लास्टर ऑफ पॅरिसची घेण्यापेक्षा संपूर्ण मातीची मूर्ती जर आपण घेतली तर खूप चांगला राहील. काही कारणास्तव तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती मातीची बनवा आणि तीच आपण विसर्जन करा, कारण बऱ्याचशा वेळेस प्लास्टर ऑफ पॅरिसने बनवलेली मूर्ती पाण्यामध्ये विरघळत नाही आणि जर हीच आपण संपूर्ण मातीची मूर्ती घेतली तर ती पाण्यामध्ये विरघळते. आणि मातीने बनवलेली जर मूर्ती असेल तर ही आपण घरी बसल्या बसल्या आपल्या घरी सुद्धा विसर्जन करू शकतो आणि तीच माती आपण आपल्या घराच्या आजूबाजूला एखाद्या झाडाझुडपाजवळ सुद्धा टाकू शकतो. म्हणजे भगवंताचा अपमान अवमान होणार नाही. कारण बऱ्याचशा वेळेस आपण बघितलं की बरेचसे लोक ही चुकी करतात की गणपती बाप्पा एखाद्या पुलावरून खाली टाकून देतात. असं नाही करायला पाहिजे, ही चुकीची गोष्ट आहे. बऱ्याचशा वेळेस प्रशासनाकडून सुद्धा दुर्लक्ष केलं जातं. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ते सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने कुठे कुठे विसर्जन करत असतात. लोकांकडून सुद्धा अशा बऱ्याचशा चुका होत असतात.
तर मी आपल्याला सांगू इच्छितो, जर आपण गणपती बाप्पांची मूर्ती घेणार असाल तर शक्यतो मातीचीच मूर्ती घ्या. शक्य झालं तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवा आणि घरच्या घरीच विसर्जन करा, किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी नदी तलाव असेल अशा ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती आपण विसर्जन करा. नाही तर 10 दिवस आपण पहिल्या दिवशी तर गणपती बाप्पांना बोलून आपण स्थापना करतो, गुरुजींना बोलवतो, प्राणप्रतिष्ठा करतो. 10 दिवस अतिशय उत्साहाने आपण गणपती बाप्पांची आराधना करतो आणि 10व्या दिवशी मात्र कशा तरी पद्धतीने आपण विसर्जन करतो. तर ही श्रद्धा नाही म्हणता येणार. याच्यामध्ये आपण खूप मोठी चूक करतोय आणि भगवंताचा अवमान अपमान आपण करतोय. नक्कीच मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल, 10 दिवस ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापना करून त्यांची सेवा करतात, विसर्जन सुद्धा आपण त्याच पद्धतीने करायला पाहिजे. अधिक माहितीसाठी श्री रेणुका ज्योतिष कार्यालय, पंडित हेरंब जोशी, नाशिक त्र्यंबकेश्वर. हरिओम.